नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपले श्री स्वामी समर्थ महाराज हे ब्रह्मांड नायक आहेत. सर्व प्राणीमात्रांचे ते स्वामी आहेत. मुकी जनावरेही महाराजांना कशी शरण जातात याबाबतची एक कथा आज आपण ऐकणार आहोत. अक्कलकोट गावात महिपालाचे देवालयाजवळ मालोजीराजांच्या गव्हार नामक हत्तीला बांधण्याची जागा होती. त्या जागेवर आता शाळा आहे. तो हत्ती एकदा चांगलाच पिसाळला. लोकांना त्या रस्त्यावरून जाण्याची भीती वाटू लागली. राजांनी त्याला चारही पायात साखळदंड बांधून जखडून ठेवला, तरी तो सोंडेने लोकांवर दगड भिरकावीत असे. अखेर वैतागून मालोजीराजे स्वामींच्या दर्शनास आले असता त्यांनी महाराजांना विचारले, आमचा हत्ती सध्या फारच माजला आहे, लोकांनाही त्याची फार भीती वाटू लागली आहे, तर त्याला गोळ्या घालून ठार मारावे का? हे ऐकून महाराज आपल्या भक्ताच्या त्या हत्तीकडे जाण्यास निघाले. वाटेत लोक महाराजांना सांगू लागले की महाराज, या रस्त्याने जाऊ नका, तो हत्ती मोठे मोठे दगड सारखा फेकत आहे. ज्याची सत्ता जगावर चालते त्याला प्रत्यक्ष काळही घाबरतो, असे साक्षात दत्तावतार श्री स्वामी समर्थ बरोबर असताना जे भक्त स्वतःला सेवक म्हणत होते ते देहबुद्धी धरून पळून गेले आणि फक्त एकनिष्ठ शिष्योत्तम असलेले चोळप्पा आणि बाबा यादव एवढेच दोन चार जण श्रींजवळ थांबले. महाराज कमरेवर हात ठेवून हत्तीसमोर उभे राहिले आणि त्याला रागाने म्हणाले, मूर्खा, माजलास काय? चढेल तो पडेल, बाष्कळपणाचा अभिमान सोडून दे. अशी स्वामींची आज्ञा ऐकताच तो पिसाळलेला हत्ती शांत होऊन आपल्या पुढच्या पायाचे गुडघे टेकून गंडस्थळ श्रींच्या चरणी ठेवले. त्याच्या डोळ्यातून एकसारखे अश्रू वाहू लागले. श्रींच्या दर्शनाने एवढा मदोन्मत्त हत्तीही पुढे गरीब गायीसारखा झाला. अशा प्रकारे मुकी जनावरेही श्री स्वामी समर्थांना शरण जातात, पण आपल्यासारखी अहंकाराने मदोन्मत्त झालेले लोक मात्र महाराजांबद्दल संशय घेत असतात. असो, ज्याला आपले कल्याण करून घ्यायचे आहे त्यांनी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणास शरण जाऊन त्यांच्या कृपेला पात्र व्हावे. महाराजांची आज्ञाच आपल्यासाठी सर्वस्व आहे हा भाव नेहमी मनात असावा. श्री स्वामी समर्थ.